स्वच्छ घाटंजी, सुंदर घाटंजी, हरित घाटंजी हे ब्रीद ठेवून घाटंजी शहरात नगर परिषद व नागरिकांच्या सहभागाने स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. यवतमाळच्या घाटंजीमध्ये नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके यांच्या संकल्पनेतून ही स्वच्छता मोहीम राबविल्या जात आहे. स्वच्छता मोहिमेत शहरातील नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी होत असून घाटंजी शहराला स्वच्छ व सुंदर ठेवण्याचा प्रयत्न होत आहे. शहरातील रस्त्यांची स्वच्छता व रस्त्याच्या कडेला नगर परिषदेकडून लावण्यात आलेल्या फुलझाडांची योग्य निगा राखून शहराच्या सौंदर्यात भर टाकण्याचे काम होत आहे. घाटंजी शहराला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी राबविण्यात येत असलेल्या स्वच्छता मोहिमेमध्ये शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके यांनी GTV news marathi सोबत बोलताना केले आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news marathi.
जवळपास मागील 3 वर्षापासून सतत प्रत्येक शनिवार व रविवारी ही स्वच्छता मोहीम सुरू आहे. यामध्ये गावातील सर्व नागरिक, सुज्ञ पत्रकार मंडळी, व्यापारी मंडळी, ज्येष्ठ नागरिक तसेच आमचे सर्व नगरपरिषदेचे कर्मचारी यांचा आम्हाला सहकार्य लाभत आहे. आणि जवळपास आम्ही श्रमदानाच्या माध्यमातून 1500च्या वर झाडं लागलेले आहे आणि त्याला पाणीसुद्धा आम्ही श्रमदानातून देत आहे. त्याचा परिणाम म्हणून गाव स्वच्छ, सुंदर व हरित दिसण्यात मदत होत आहे. धन्यवाद.